आणि एम आय टी मध्ये तुम्ही व्यवस्थापनाचं शिक्षण घेतलं, म्हणजे जिथे फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड कंपनीचे जे मोठे मोठे लोक आहेत ते तिथे शिक्षण घ्यायला उत्सुक असतात आणि खूप फी सुद्धा त्याची खूप जास्त असते, म्हणजे एवढा खर्च करून ते तिथे प्रशिक्षण घेण्यासाठी येतात. तर तुमचा अनुभव कसा होता त्या लोकांबरोबरचा?
नक्की मी सांगू इच्छितो इथे, म्हणजे मला वाटतं या या प्रश्नावरती आपल्या मी जास्त वेळ दिला तरी मला योग्य वाटेल, कारण कसं की एक जिल्हा परिषद मधून शिकलेला विद्यार्थी, मला वाटतं आपण टायटल सुद्धा या संवादाचं असंच दिलंय जे शीर्षक आहे, तर जिल्हा परिषदेतून शिकलेला विद्यार्थी की म्हणजे भिंती नाहीये, छत नाहीये, छप्पर नाहीये अशा शाळेतून गेलेला विद्यार्थी एम आय टी सारख्या सर्वोच्च स्थानी जाऊ शकतो का, म्हणजे सर्वोच्च विद्यापीठात शिकू शकतो का? तर आता फक्त एक थोडासा आपल्याला बऱ्याच लोकांना माहीत असेल, परंतु ज्यांना माहीत नसेल त्यासाठी मी सांगू शकतो की दरवर्षी जगातले टॉप हंड्रेड युनिव्हर्सिटीज किंवा विद्यापीठं कुठले असं एक मानांकन काढलं जातं. त्याच्यात अनेक मुद्दे आहेत, शिक्षणाचा दर्जा असतो आणि अनेक गोष्टी असतात अशा. तर त्या पहिल्या शंभरमध्ये भारतातलं एकही दुर्दैवाने विद्यापीठ नाहीये, म्हणजे सांगायला आपल्यालाच कसं तरी वाटतं. शंभरात जाऊ द्या, पुढच्या दोनशे मध्ये एकशे पंच्याऐंशी वगैरे नंबर जो लागतो तो आपला सायन्स, म्हणजे हैदराबादची जी काही सायन्स विद्यापीठ आहे आपलं किंवा ऑर्गनायझेशन आहे, इन्स्टिट्यूट आहे, त्यांचा लागतो. त्यानंतर I I T दिल्लीचा मला वाटतं एकशे पंच्याण्णव का एकशे सत्त्याण्णव नंबर लागला होता. आणि आता तर मी बघितलं रिसेंटली की फक्त एकच संस्था जी I I S आहे, I I S Indian Institute of Science, हिचा नंबर मला वाटतं एकशे ऐंशीच्या पुढे काहीतरी आहे. आणि सतत मागच्या पंधरा वर्षापासून एम आय टी जी आहे, मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, याचा मागच्या पंधरा वर्षापासून सतत प्रथम क्रमांक आहे. दुसरा क्रमांक असतो हार्वर्ड किंवा स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीचा, आणि त्या खालोखाल बाकीचे लोक असतात. आणि एम आय टी जी आहे ती सगळ्या फॅकल्टीजमध्ये, कारण एक संस्था जरी विद्यापीठ जरी म्हटलं तरी वेगवेगळ्या शाखा असतात, टेक्नॉलॉजी असेल, व्यवस्थापन असेल वगैरे वगैरे, तर या सगळ्या शाखांमध्ये सगळ्या फॅकल्टीजमध्ये त्या नंबर वन आहे. अशा विद्यापीठामध्ये मला शिकायला मिळालं, म्हणजे ही एक खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि ही जी गोष्ट आहे ती फक्त एक मी एक ॲज अ सुनील म्हणून व्यक्ती नाही, तर प्रत्येक भारतातला जो काही विद्यार्थी आहे तो कुठल्याही तबकातला असेल, कुठल्याही आर्थिक स्तरातील असेल, कुठल्याही शहरातील असेल, गावातील असेल, त्याला देखील ती संधी मिळू शकते. आता मला ही संधी कशी मिळाली हे मी तुम्हाला सांगतो आहे.
तर मी ज्यावेळी ह्या इंक फेलो म्हणून अमेरिकेच्या परदेशवारीमध्ये आम्हाला घेऊन गेले होते इकडच्या काही संस्था, त्यात इंक मी सांगितलं आपल्याला विशेषतः, तर त्यावेळी वेगवेगळ्या विद्यापीठात जाण्याचा आमचा प्रसंग आला. तर त्यावेळी एम आय टीमध्ये देखील जाण्याचा प्रसंग आला की जगातलं जे सर्वोत्तम विद्यापीठ आहे ते कसं असतं हे बघावं या विद्यार्थ्यांनी किंवा या मुलांनी, म्हणून आम्हाला तिथे मुद्दामहून नेण्यात आलं होतं. तिथे आम्ही आमच्या स्टोरीज किंवा जे आता तुम्ही आपण चर्चा करतो त्या पद्धतीने चर्चा आम्ही करत होतो. कुणीतरी माझी स्टोरी ऐकली की अरे हा मुलगा अशा कुटुंबातून आलाय की त्यांच्या कुटुंबातलं हे पहिलं जनरेशन, पहिली पिढी आहे शाळेत जाणारी. मग ते म्हणे की तुम्हाला एका एम आय टीच्या प्रोफेसर बरोबर आम्हाला भेट घालून द्यायला आवडेल. म्हटलं why not, sure. आणि मग त्या रॅनी गॅसोलिन म्हणून होत्या, तर त्यांना मला भेटायला नेलं. तर ते माझे ज्यांनी मला नेलं ते ब्रूस हेक्ट म्हणून एक व्यक्ती होते. तर त्यांनी सांगितलं की हा मुलगा असा असा आहे. मग त्यांनी सांगितले की नाव टेल your story. तर मला त्यांची स्टोरी कळाली अशी की त्या एम आय टीच्या प्राध्यापिका होत्या, प्रोफेसर होत्या, हाय लेवल म्हणजे ब्रँड अँड मार्केटिंगच्या त्या होत्या. त्याच्या आधी त्या हार्वर्डमधनं ग्रॅज्युएट झालेल्या होत्या. परंतु त्या ज्या देशातून आल्या होत्या म्हणजे आफ्रिकन कंट्री कंट्रीजमधनं आलेल्या होत्या, आणि त्यासुद्धा त्यांच्या कुटुंबातल्या पहिल्या विद्यार्थिनी म्हणजे पहिली पहिली अशी व्यक्ती होती ज्यांनी शाळेत पाऊल ठेवलं होतं. त्यांच्या कुटुंबामध्ये शाळा म्हणजे कुटुंब काय, त्यांच्या गावामध्ये देखील शाळा कशाला म्हणतात माहीत नव्हतं. मग मला अशी प्रेरणा मिळाली तिथून, म्हणजे मीच त्यांना प्रश्न विचारला की how it was possible किंवा तुम्ही कसे केलं हे शक्य. तर मला ते अगदी कॅज्युअली म्हटलं की you can do it, you can also do it. म्हटलं कसं काय? तर मग त्यांनी सांगितलं की म्हणे you are the right fit, की एक अशी आमच्याकडे एक कोर्स आहे M I T Sloan fellow म्हणून, त्याला तुम्ही अर्ज करा आणि तुम्ही कष्ट घ्या म्हणे, त्या ज्या ज्या काही परीक्षा होतील, जे जे काही विचारलं जाईल. आणि मी कष्ट करूनच आले, परंतु anyone can do, if I can do anyone can do, असं त्यांनी मला सांगितलं. आणि मला त्याच वेळी ते एक प्रेरणास्थान मिळालं की आता आपण पण करूयात, प्रयत्न करूयात. तर बघा, एकच वर्षाच्या कालावधीनंतर त्याच प्रोफेसर मला शिकवायला होत्या, म्हणजे I was her student. तर it was nice.
<chuckles>
आणि त्यांना इतका आनंद व्हायचा, मला ज्यावेळी ज्यावेळी त्या बसाय बघायच्या, वर्गामध्ये बसलेलं मला बघायच्या समोरच, तर त्यांच्या चेहऱ्यावर एकदम हसू यायचं, म्हणजे इतकं स्मित हास्य यायचं, आनंद व्हायचा. आणि मला सुद्धा आनंद व्हायचा की तर मला तेच सांगायचं आहे की शक्य आहे हे. म्हणजे आपण त्याला स्वप्नवत असं बिलकुल समजू नये. जर माणसाकडे एक दुर्दम्य इच्छाशक्ती असेल आणि थोडी जिद्द, चिकाटी आणि काही गोष्टी ज्या असायला पाहिजे त्या जर असतील तर हे सहज शक्य होऊ शकतं.